नोटाबंदीनंतर घरातील सोन्याबाबत पसरल्या जाणाऱ्या अनेक अफवा मोदी सरकारने खोडून काढल्या आहेत. सोन्याबाबत कोणताही नवा नियम केलेला नाही, तसंच कोणतंही नवं बंधन घातलेलं नाही, असं सरकारने स्पष्ट केलं. घरातील सोन्याबाबत 22 वर्षापूर्वी जो नियम बनवला होता तोच नियम कायम असेल. मात्र काही दिवसांपासून सोन्यावरही 85% कर लावणार असल्याच्या अफवा पसरवल्या जात होत्या. त्या सर्व अफवा सरकारने खोडून काढल्या आहेत. तसंच नोटाबंदीनंतर 500 हजाराच्या जुन्या नोटा खपवण्यासाठी जे लोक सोन्यात गुंतवणूक करून काळा पैसा पांढरा करतील किंवा तो सोन्यात बदलवतील त्यांनी मात्र सावध राहण्याची गरज आहे. मात्र त्याचवेळी कर तफावतीमुळे जर आयकर विभागाने छापेमारी केली तर आयकर अधिकारी तुमच्या घरातील कोणकोणत्या सोन्याचा हिशेब मागू शकणार नाहीत, हे सुद्धा सरकारने स्पष्ट करत नागरिकांच्या मनातील गोंधळ दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या मनात सोने किंवा दागिन्यांबाबत भीती असल्यास ती दूर करा. इमानदारीने कष्टाने कमावलेल्या पैशातून घेतलेल्या सोन्यावर कोणताही नवा कर नसेल.